अ, नाव काय आपलं?
संजय बालचू.
गाव?
आंबोली.
बरं, आता सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यामध्ये अ, अ, जिल्हा परिषद रिंगणामध्ये अ, आ, देवराम लांडे यांच्या सुनबाई म्हणजे अमोल लांडे यांच्या पत्नी माईताई लांडे या ठिकाणी उभे आहेत.
हं. हां, मायलांडे. हां.
त्याच्यानंतर तिकडं सुनीताताई देखील उभे आहेत. आज अजून अन- अनेक म महिला या ठिकाणी उ- इच्छुक आहेत. तर अ, आपलं आपण कोणाला सध्या पाठिंबा कोणाला द्याल?
पाठिंबा म्हणजे आता देवराम साहेबांनाच देता येईल, कारण का त्यांची कामं आंबोलीमध्ये भरपूर आहेत. आमच्याकडं मिनेश्वराक शेड समाज सम शेड बांधून दिले, रस्त्याचे काय काम केले, समाज मंदिरं दिले आणि सतत सत दुःख स- दुःखामध्ये आंबोलीला येतातच काही झालं तरी.
म्हणजे तुम अ, तिकडं सुनीताताई आहे, सुनीताताई यांच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे ते आहे प्रथमच म्हणजे आहे ते पण नवीनच हे आहेत. आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर काही एवढं सांगता येणार नाही, म्हणजे त्यांचं काम का कामं नाही ना, आता नवीनच, त्यामुळं काही सांगता येणार नाही.
काम कामं नाही.
माईताईंचा काय अनुभव आहे आता?
माहीत यांचं म्हणजे साहेबांमुळं ते करू शकतात काम म्हणजे, आणि ते शिक्षण पण चांगलं आहे ना, उच्च शिक्षण आहे आणि हे करू शकतात चांगले काम.
हं. अच्छा, हां हां. उच्च शिक्षण. या निवडणुकीला आपला पाठिंबा कोणाला असेल?
साहेबांनाच, माहीत आहे यांनाच.
धन्यवाद.
ओके.